आज आपण बनवणार आहोत गरमागरम असा कढी आणि भात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे साहित्य बघू शकता तुम्ही, एक वाटी बेसन, एक वाटी दही, घरचं दही आहे. त्यानंतर मीठ, हळद, थोडीशी जिरं मोहरी, कोथिंबीर, मिरची आणि लसूण. मिरची आणि लसूण आपण बारीक जरा ठेचून घ्यायचं आहे. हे बघा, मी इथे मिरची आणि लसूण ठेचून घेत आहे. हे बघा, ठेचून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे स्टीलचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण एक वाटी दही टाकून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जितकी कढी पाहिजे आहे तितकं आपण पाणी त्यात टाकून घ्यायचं आहे. हे बघा, मी इथे एक ग्लास पाणी टाकत आहे. तुम्हाला जितकी कढी बनवायची आहे तितकं तुम्ही पाणी त्यात ॲड करू शकता. हे बघा, इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी बेसन जे मी घेतलेलं आहे ते थोडं थोडं करून त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या ठेवायच्या नाहीत. हे बघा, व्यवस्थित असं हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या थोड्या पण राहू द्यायच्या नाही आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकताय, हळूहळू असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चला तर मग आपण आता कढी बनवूया. हे बघा, मी स्टीलचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे. स्टीलच्या भांड्यामध्ये एकदा तुम्ही कढी बनवून बघा, मस्तच लागते. त्यानंतर मिरची आणि लसूणचा जो ठेचा मी बनवला होता तो ठेचा त्या तेलामध्ये मी टाकलेला आहे आणि थोडंसं लालसर होईपर्यंत थोडं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर जिरं मोहरी, मीठ आणि हळद सर्व काही आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, मी इथे मिक्स करून घेत आहे. लसूण आणि मिरचीचा ठेचा थोडासा असा लालसर होऊ द्यायचा आहे, तोपर्यंत ते हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली ते करपणार नाही. हे बघा, त्यानंतर मी जे बेसन आणि दह्याचं मिश्रण तयार केलेलं आहे ते आपण त्यात टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं हलवत राहायचं आहे. हे बघा, दही आणि बेसनचं जे मिश्रण आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी याला उकळी फुटत आहे, तुम्ही पाहू शकताय. हे बघा, तरी पण आपण हलवत राहायचं आहे जेणेकरून गुठळ्या राहणार नाहीत. हळूहळू याला उकळी फुटते. हे बघा, पाहू शकताय तुम्ही, हळूहळू त्याला उकळी फुटत आहे. त्यानंतर आपण तरी पण हलवत राहायचं आहे. हे बघा, दह्यामध्ये बेसन टाकल्यामुळे कढी आपली व्यवस्थित घट्ट तयार होते. हे बघा, गरमागरम मस्त असा कढी आणि भात आपला तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.